मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राचं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी मतदान झालं. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ज- मतदारसंघातून आमदार निवडून गेले. एक असं खूप भक्कम बहुमत महायुती सरकारला मिळालं आणि याच्यातूनच जे काही आपण पुढे पाहिलं, सत्ता स्थापन झाली, मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि या मंत्रिमंडळामध्ये आपल्या सातारा जिल्ह्याला जवळजवळ चार कॅबिनेट मंत्रिपदं मिळाली. सातारा जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपदं मिळणं हे सातारा जिल्ह्यासाठी भाग्याची गोष्ट होती. सातारा जिल्ह्यावरती असणारं यांचं अतिप्रेम हे आपल्याला याच्यातून दिसून आलंच. परंतु सातारा जिल्ह्याला जी चार कॅबिनेट मंत्रिपदं दिली त्याच्यामध्ये एकही राज्यमंत्रीपद नव्हतं. चारही कॅबिनेट मंत्रिपदामध्ये फक्त पक्ष वेगवेगळे होते. त्याच्यामध्ये बी जे पी होता, त्याच्यामध्ये शिवसेना होता आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी होता. त्यामुळे तीन पक्षांचे तीन कॅबिनेट मंत्रिपदं मिळतील असं आपल्याला वाटत होतं, परंतु चार कॅबिनेट मंत्रिपदं देऊन सातारा जिल्ह्याला खुश करण्यात आलं. आता चार कॅबिनेटमध्ये जे काय आपण आधी आखणी केली होती किंवा आपल्या काय पहिल्या जुन्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की कोणाला कोणतं कसं खातं मिळू शकतं किंवा कोणाची काय कॅपॅसिटी की ज्याच्यानुसार त्याला खातं मिळू शकतं, तर खरं तर तसं काहीच झालेलं नाही. ज्या खात्यांची आपण अगोदरच, कारण त्या खात्यांची गरज होती सातारा जिल्ह्याच्या एकूणच विकासाला, परंतु ती खाती न देता दुसरीच खाती मिळाली यांना. परंतु जी पण खाती मिळाली त्या खात्यांमधून यांनी काम करावं, चारही कॅबिनेट मंत्र्यांनी दणाणून सोडावं आणि सातारा जिल्ह्याचं नाव हे अजरामर करावं. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालं. आपल्याकडे चार कॅबिनेट मंत्री झाले, त्याच्यामध्ये एक होते शंभूराज देसाई, दुसरे होते शिवेंद्रराजे भोसले, तिसरे होते मकरंद पाटील आणि चौथे होते जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे मान खटावचे आमदार आहेत, तर मकरंद पाटील हे वाई महाबळेश्वर खंडाळाचे आमदार आहेत, तर सा शंभूराजे हे सातारचे सातारा जावळीचे होते, तर पाटणचे शंभूराज देसाई होते. शंभूराज देसाई हे त्यांच्या शिवसेनेतले दोन नंबरचं म्हणजे दोन नंबरच्या फळीतले नेते होते, परंतु त्यांचं जे उत्पादन आणि शुल्क खातं जे होतं ते खरं तर कंटिन्यू करायला हवं होतं त्यांना, परंतु ते खातं त्यांचं अजित पवारांना देण्यात आलं. अजित पवारांकडे पहिल्यांदाच अर्थ खातं देऊनही ते उत्पादन शुल्क हे खातं सुद्धा अजित पवारांना देण्यात आलं आणि इथंच शंभूराज देसाईंचा गेम झाला. आता शंभूराज देसाईंना जे खातं दिले ते तरी काही कमी आहे का, तर मुळीच नाही. शंभूराज देसाईंना सुद्धा जे टुरिझमचं खातं मिळालेलं आहे, पर्यटनाचं, हे पण खूप चांगलं खातं आहे. त्याचबरोबर ती एक सर्व्हिसमॅन जी त्यांची जी हे असते पेन्शन्स असते ह्या महाराष्ट्रातल्या जेवढे, ते त्यांचं एक ते एक खात्याचा भार असतो, तो एक्स्ट्रा भार असतो, तो आपला पर्यटन खात्यासोबत शंभूराज देसाईंना देण्यात आला. आता त्याच्यानंतर दोन नंबरला शिवेंद्रराजे. शिवेंद्रराजेंचं महाराष्ट्रातलं जे मताधिक्य बघितलं तर ते खूप होतं आणि त्या मताधिक्याच्या जोरावरती त्यांना महसूल किंवा असंच तत्सम त्या स्टेपमधलं खातं मिळा मिळणं गरजेचं होतं. परंतु महसूल खातं हे चंद्रशेखर बावनकुळेंकडे गेल्यामुळं बी जे पीनं सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री म्हणून ते खातं हे शिवेंद्रराजेंना देण्यात आलं. शिवेंद्रराजे भोसले हे खरं तर राष्ट्रवादीत होते पहिले, त्याच्यानंतर ते काँग याच्यामध्ये आले, आपल्या भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये आल्यानंतर सुद्धा दोनदा ते त्या ठिकाणी जिंकले. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा चांगलं खातं दिलेलं आहे, ते काही वाईट खातं नाही. सार्वजनिक बांधकाम खातं हे खूप महत्त्वाचं खातं आहे महाराष्ट्रातलं आणि खूप जबाबदारीचं सुद्धा खातं आहे. सो त्याच्यामुळं शिवेंद्रराजे ते लीलया पार करतील असं आपण समजून चालूया. त्याच्यानंतर तीन नंबरचं खातं, महत्त्वाचं खातं, ते म्हणजे ग्राम ग्रामविकास खातं, जे जयकुमार गोरेंना देण्यात आलं. ग्रामविकास खातं हे खूप महत्त्वाचं खातं आहे महाराष्ट्रातलं आणि ग्रामीण भागासाठी तर खूप महत्त्वाचं खातं आहे. त्याच्यामुळे जयकुमार गोरेंकडे देण्यात आलं. जयकुमार गोरे हे अत्यंत जवळचे फडणवीसांच्या जो काही त्यांचा कोर वर्ग आहे त्या वर्गातले ते महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे जयकुमार गोरेंना ग्रामविकास खातं हे देण्यात आलं. हे याच्या अगोदर होतं मला वाटतंय गिरीश महाजन यांच्याकडं, तर गिरीश महाजन यांच्याकडून ते खातं काढलं आणि जयकुमार गोरेंना देण्यात आलं. कारण जयकुमार गोरेंमार्फत या पट्ट्यातला ग्रामविकासात ग्राम म्हणजे गावोगावी जो काही विषय होणार आहे किंवा जो काही निधी असणार आहे, जो काही गोष्टी असणार आहेत त्या जयकुमार गोरेंच्या यातून जाव्यात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकरंद लक्ष्मणराव जाधवराव पाटील, खरं तर कॅबिनेट मंत्रिपद त्यांना दिलं, परंतु त्यांना जे खातं दिलेलं आहे ते मला वाटतं की त्यांची इच्छा होती का नव्हती मुख्य मंत्रिपदासाठी, I don't know, पण त्यांना जे खातं दिलेलं आहे ना, जे मंत्रालयामधले मदत पुनर्वसन खातं आहे, ते पण महत्त्वाचं खातं आहे, पण इतकं सुद्धा महत्त्वाचं नाही जितकी बाकी तिघांना दिलेली आहेत. त्याच्यामध्ये ग्रामविकास खातं दिलं आहे जयकुमार गोरेंना, सार्वजनिक बांधकाम खातं दिलं आहे आपल्या शिवेंद्रराजेंना, त्याच्यानंतर पर्यटन खातं दिलं आहे शंभूराज देसाईंना. मग मदत व पुनर्वसन खातं ते मंत्रालयातून येतं, त्याच्यामुळं त्याची एवढी काय व्याप्ती नसते, परंतु ते पण महत्त्वाचं खातं आहे. मदत पुनर्वसन कुठं काय झालं, काय करायचं असलं, कुठे आपत्ती आली, ह्या गोष्टी झाल्या तर त्या खात्याचा उपयोग होत असतो. अशी खाती आपल्या सातारा जिल्ह्याला देण्यात आली. चार कॅबिनेट मंत्र्यांना चार खाती मिळालेली आहेत. तुमचं मत काय आहे की खरंच आपल्या सातारा जिल्ह्यावरती न्याय दिलाय का अन्याय केला, चांगली खाती दिली नाहीत, नुसतीच नावाला कॅबिनेट मंत्री दिली? तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असा, आपण सातारकर म्हणून तुम्ही कमेंट करा. आणि तुम्हाला जर गोष्ट या खातं आवडली असतील किंवा यातून वाटत असेल की आपल्या क- सातारा जिल्ह्याचा विकास होईल तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.